nashikच्या कुंभ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने नुकताच असा एक निर्णय घेतला आहे, पण या निर्णयावरून आता मोठा वाद पेटलाय. नेमकं प्रकरण काय आहे आणि याला विरोध का होतोय, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अविनाश गवळी आणि तुम्ही पाहताय Baimanus. nashikमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस या काळात भव्य कुंभमेळा पार पडणार आहे. या सोहळ्याला देश विदेशातून लाखो भाविक हजेरी लावतात. साहजिकच एवढ्या मोठ्या गर्दीचे नियोजन करण्यासाठी प्रशासनावर प्रचंड ताण असतो. हीच गरज ओळखून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. विद्यापीठाचे कुलगुरू Dr Parag Kalkar आणि प्रशासनाने ठरवल्यानुसार जे विद्यार्थी या कुंभमेळ्यात प्रशासनाला मदत करतील त्यांना ओपन इलेक्टिव्ह क्रेडिट अंतर्गत दोन शैक्षणिक क्रेडिट दिले जातील. यासाठी अट अशी आहे की विद्यार्थ्यांनी किमान साठ तास काम करणे आवश्यक आहे. हे विद्यार्थी वाहतूक नियंत्रण, आरोग्य सेवा, सीसीटीव्ही मॉनिटरिंग, गर्दी व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन तसेच पर्यावरण संवर्धन आणि संशोधन यासारखे कामात पोलिसांना आणि प्रशासनाला मदत करतील. हा प्रस्ताव विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सागर वैद्य यांनी मांडला होता. त्यांच्या मते त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष फील्डवर काम करण्याचा, व्यवस्थापनाचा आणि नियोजनाचा अनुभव मिळेल. तसेच कुंभमेळ्यासारख्या महाकाय सोहळ्यासाठी प्रशासनाला हक्काचे आणि शिक्षित मनुष्यबळ उपलब्ध होईल. या प्रस्तावाला कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी आणि विद्या परिषदेने मान्यताही दिली आहे. मात्र या निर्णयावरून आता मोठा वाद निर्माण झाला आहे. विद्यार्थी आणि सामाजिक संघटनांनी असा सवाल केला आहे की जर कुंभमेळ्यातील सेवेसाठी गुण मिळणार असतील तर पंढरपूरची वारी आणि चैत्यभूमीवर सेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही श्रेयांक मिळणार का? हा शिक्षणाचे धार्मिककरण करण्याचा प्रयत्न असल्याची टीका होत आहे. स्टुडंट हेल्पिंग हँडचे अध्यक्ष Kuldeep Ambekar यांनी आक्षेप नोंदवला की शैक्षणिक गुणदान हे ज्ञान आणि कौशल्यावर आधारित असावे, धार्मिक सहभागावर नाही. हे शिक्षण आणि श्रद्धा यांची सरमिसळ करण्यासारखे आहे. आता या निर्णयाचा पुनर्विचार करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. बाकी पुणे विद्यापीठाने घेतलेल्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Baimanusच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.